काल सकाळी भारतीय जनता पक्षाच्या विधिमंडळ पक्षाची बैठक पार पडली. त्या बैठकीत नेता निवडीची प्रक्रिया होणार आणि काय निर्णय होणार याची उत्सुकता होती सगळ्यांना. भाजप समर्थक आणि पदाधिकाऱ्यांना ज्या निर्णयाची अपेक्षा होती तोच निर्णय बाहेर आला. devendra fadnavis यांचं नाव गटनेता म्हणून जाहीर झालं आणि हेच ते नाव जे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदासाठी पुढे केलं जाणारं नाव होतं. कालचा दिवस खरं तर बऱ्याच जणांसाठी महत्त्वाचा दिवस होता. का आणि कसा हे मी पुढे सांगणारच आहे, पण देवेंद्रजींच्या मी पुन्हा येईनवाल्या भीष्म प्रतिज्ञेच्या पूर्ततेचा हा दिवस होता आणि माझ्यासाठी या दिवसाचं महत्त्व किंवा औचित्य हे एवढंच होतं. देवेंद्र गंगाधर फडणवीस या एका महत्त्वाकांक्षी राजकारण्याच्या राजकीय कारकिर्दीच्या ऐनभरात पीक पॉईंटवर कुणी एका नतद्रष्टानं नाट लावला आणि घात झाला. 2014ला सरकारमध्ये असूनही जे अस्वस्थ होते त्या उद्धव ठाकरेंनी 2019ला अनाकलनीय पलटी मारली. तेव्हाची स्थिती पाहून मी असा कयास लावला होता की 5 वर्ष सत्तेत सोबत ठेवूनही कुठलीच महत्त्वाची किंवा जबाबदारीची खाती शिवसेनेला दिली गेली नव्हती भाजपकडून. केंद्रानं शिवसेनेचं खच्चीकरण करण्याचा चंग बांधला होता असं एक चित्र निर्माण झालं होतं. पण राज्यात देवेंद्रजी उद्धवजींना सांभाळून घेण्याच्या भूमिकेत होते. ते कसे उद्धवजींना सांभाळून घेत होते हे मी वारंवार, म्हणजे यावर मी अनेकदा माझ्या व्हिडिओजमधून बोललेलो देखील आहे, व्हिडिओज केलेले आहेत. 5 एक वर्ष अपमान सहन केलेल्या सेनेनं 2019ला अडवून धरलं तर त्यात काय नवल असंही मला सुरुवातीला वाटलं होतं. पण shivsena नाही तर संजय राजाराम राऊत प्रेरित uddhav thackeray हे आपल्या विचारधारेला सोडून मुख्यमंत्री पदासाठी काँग्रेससोबत गेले असं सगळे बोलतात. पण उद्धव ठाकरेंसह sharad pawar आणि समस्त डाव्या कडबोळ्यांनी देवेंद्रजींचं ते वाक्य भलतंच मनाला लावून घेतलं होतं म्हणून त्यांनी केलंय. कुठलं वाक्य? मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन वालं.
माझ्या महाराष्ट्राला एक नवीन रूप देण्यासाठी, नव महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी मी पुन्हा येईल.
एका पुन्हा येईननं महाराष्ट्राच्या राजकारणाची दशा आणि दिशा बदलून टाकली होती. फडणवीसांच्या एका शब्दात काहींना आत्मविश्वास दिसला, महाराष्ट्र हितासाठी पुन्हा पुन्हा राबण्याचा एक मानस दिसला, तर काहींना यात फडणवीसांचा बामणी अहंकार दिसला. हा सगळ्यात खतरनाक होता. हा जर परत आला तर आमच्या राजकीय व्यवस्थेचं काय, आमच्या पोटापाण्याचं काय, आपलं अस्तित्वच धोक्यात येणार आहे हे ज्यांना ज्यांना उमगलेलं होतं त्या सगळ्यांनी मिळून एक कट रचला आणि यशस्वी करून दाखवला.
2019ला सेना भाजपासोबत एकत्र लढली, पण दोन्हीकडून एकमेकांचे उमेदवार पाडण्याचे पुरेपूर प्रयत्न झाले. अनेक छोट्या मोठ्या नेत्यांना, समाजाचं छोट्या छोट्या समाजाचं नेतृत्व करणाऱ्या पुढाऱ्यांना हाताशी धरून काही मतदारसंघात एकमेकांच्या तंगड्यात तंगडं घातलं गेलं. हे सगळं सुरू असताना शरद पवारांनी ठाकरेंना आपल्या कह्यात घ्यायला सुरुवात केली होती. त्यांनी ठाकरेंच्या मदतीनं भाजपाच्या उमेदवारांसमोर बंडखोरांचं आव्हान उभं करून आपला आकडा वाढवून घेतला होता. पवारांच्या NCPला 2019ला मिळालेल्या 54 जागा म्हणजे उद्धव ठाकरेंच्या फुटीर भूमिकेचं फलित होतं. पवार ठाकरेंची मनं ही आधीच जुळलेली होती. mahavikas aghadi हा तर त्या जुळलेल्या मनांचा परिपाक पुढचा अध्याय होता. असो, कोत्या मनोवृत्तीच्या माणसांना समोरच्याचे छोटे छोटे शब्द अगदी जिवारी लागतात. उद्धवजींना आधी देवेंद्रजींचं मी पुन्हा येईन हे वाक्य झोंबलं होतं आणि नंतर त्यांनी जी mahavikas aghadi पुढच्या 25 वर्षात फुटणार नाही असा जो काय प्रचार चालवला होता आपल्या भांडूपच्या भोंग्याकडून, ती 25 वर्ष 2.5 वर्षात कन्वर्ट झाली. आणि हे घडलं कोणामुळे, तर एकनाथ शिंदेंमुळे. 2014ला विरोधी पक्षनेता म्हणून शिंदेंनी मुख्यमंत्र्यांना अभिवादनार्थ जो हात मिळवला होता तो हात फडणवीसांनी असा काय हातात घेऊन दाबला की पुढे याच विरोधी पक्षनेत्यानं पक्षप्रमुख उबाठांना कन्व्हिन्स करून सत्तेत यायला भाग पाडलं. 2014च्या मंत्रिमंडळात MSRDCचे ते मंत्री जे होते eknath shinde, या एकनाथरावांनी देवेंद्रजींच्या संकल्पनेतल्या समृद्धी महामार्ग प्रकल्प आपल्या हातात घेतला आणि जिगर दाखवत तो पूर्णही करून दाखवला. दरम्यान शिंदे फडणवीसांची जोडी आतल्या आत जमली होती. याच जोडीनं महाराष्ट्रातल्या सत्तांतराचं नेपथ्य रचलं. दिल्लीश्वरांच्या आशीर्वादानं 20 जून 2022 रोजी महाराष्ट्रात सत्तापालट झालं. सत्ता हातातून निसटली, पक्ष गेला, चिन्ह गेलं. हे सारं कुणासोबत झालं होतं? ते मारे मोठ्या आईच्या दुधाशी गद्दारी करणाऱ्यांची खैर नाही वगैरे बाता मारणाऱ्यांच्या मागच्या मागे 40 आमदार निघून गेले आणि तरी त्यांना कळलं नाही त्यांच्यासोबत झालं. आणि हे लोक मग असे बावचळलेले लोक प्रचंड खवळले. मग त्वेषानं फडणवीस द्वेष उफाळून आला. उद्धवजी तर भ्रमिष्ठासारखे वागू लागले, काही बाई बोलू लागले. आता ती सगळी कॉमेडी सर्कस मी तुम्हाला ऐकवत बसत नाहीये किंवा ते त्या क्लिप्स मी दाखवणार नाहीये, पण ते सिग्नेचर वाक्य जरूर ऐका. एकतर मी तरी राहीन, नाहीतर तू तरी.
सगळं मी सहन करून जिद्दीने उभा राहिलेला आहे. एक तर तू तरी राहशील, नाही तर मी तरी राहील.
तर मी पुन्हा येईन हे शब्द जसे बालकबुद्धीच्या जिवारी लागले होते, तसेच ते एकतर तू तरी किंवा मी तरी हा निर्वाणीचा इशारा देवेंद्रजींच्या आणि संघाच्या मनाला लागला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे काही मानवीय रूप नाही किंवा शरीररूपातला कोणी मनुष्यही नाही आहे, पण ही जिवंत जिती जागती संघटना आहे. या संघटनेला एक प्राण आहे. प्राण आहे म्हटल्यावर मनही आलंच की. या मनाला ते नक्कीच लागलं असणार, अगदी खोलवर जखम करून गेलं असणार, गेलं असणार नव्हे, गेलंच. आता जेव्हा जेव्हा एकदा डिवचलंय, जो पुन्हा येईन म्हणाला होता त्याला पुन्हा काही येऊ दिलंच नाही. पुन्हा येण्याजोगी परिस्थिती जुळून आलेली असताना काही अपरिहार्य कारणं आडवी आली, त्याग बी करून घेतला त्यांच्याकडून, देवेंद्रजींकडून. तेव्हाही हे लोक खुश झाले होते बरं का, मुख्यमंत्रीपद हुलकावणी देऊन गेलं, तेवढंच दुसऱ्याच्या दुःखात आपलं सुख नाही का. पुन्हा येईनवाला माणूस पुन्हा कुठेही येऊ शकतो हे त्यांना त्याच्याकडच्या अमर्यादित क्षमतेनं जगाला दाखवून दिलेलं होतं. त्याला काही सिद्ध करून यांना या सगळ्या बाजार बुणग्यांना दाखवण्याची गरज नव्हती. कुठेही येणार, कुठेही, राज्यात, केंद्रात, पक्षाच्या केंद्रीय मंत्रिमंडळात, तिथल्या कुठल्या उच्चपदस्थ अशा एखाद्या ठिकाणी कुठेही चाणक्य नीती कोळून प्यायलेला हा संघ स्वयंसेवक कुठेही या तेल लावलेल्या, एक तेल लावलेला पैलवान आणि एक एरंडेल प्यायलेला चेहरा असलेला पैलवान, त्याला पैलवान म्हणायचं की नाही हा खरं तर संशोधनाचा विषय. या दोघांनाही पुरून उरण्या इतका सक्षम होता हा संघ स्वयंसेवक आमचा. पण तो 2019ला सहज आला होता, पण सत्तेवर येता येता अडकवला गेला. मग प्रचंड खटपटी करून 2022ला आलाच होता, तिथेही अडकवला गेला, नाही म्हणायला. पक्षाचा आदेश आला आणि मुकाट पडेल ती जबाबदारी स्वीकारली तेव्हा अनेकांना ही घटना मानवली नव्हती. अगदी काहींनी मनावर दगड ठेवून वगैरे. आता हा झाला इतिहास. इतिहासावरून आठवलं की महाराष्ट्रात म्हणजे महाराष्ट्राचा आजपर्यंत जो उपमुख्यमंत्री झाला आहे तो पुढे कधीच मुख्यमंत्री होऊ शकला नाही, असा महाराष्ट्रातल्या उपमुख्यमंत्रीपदाचा इतिहास आहे. ज्या मोठमोठ्या नेत्यांनी उपमुख्यमंत्रीपद भूषवलेलं आहे ते कधी पुढे मुख्यमंत्री होऊ शकले नाहीत. काही जण मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत उतरलेच नाहीत, तर काही जणांना या शर्यतीत उतरूनही मुख्यमंत्रीपदाची खुर्ची मिळवण्यात अपयश आलं. यात अनेक चांगले राजकारणी मुख्यमंत्रीपदाला मुकले, का तर ते कधीकाळी उपमुख्यमंत्री होते म्हणून. हा पायंडाही देवेंद्रजींनी तोडला, मोडीत काढला. अजितदादांना जे जमलं नाही भविष्यात जमेल असं वाटतही नाही, कारण ते आता आपल्याला जे काही मिळालंय त्यात प्रचंड खुश आणि संतुष्ट आहे असंच दिसतंय. उपमुख्यमंत्री पदावर उपमुख्यमंत्रीपद मिळत आहे, DCM असो, थोडंसं विषयांतर झालं. पुन्हा येईन फेल गेलं. मग या टोमणेबाजांना जोश आला होता. त्यांनी मग तुला नष्टच करतो या आविर्भावात तू तरी नाहीतरी मी तरी अशी टोकाची ललकारी दिली. या पोकळ घोषणा आपल्या शिल्लक सेनेच्या शिल्लक सैनिकांना बूस्टर डोस देण्यासाठी दिल्या असल्या तरी ज्याला उद्देशून होत्या त्याला त्या झोंबल्याच असणार आणि म्हणूनच पुढे लढत ही निकराची झाली.
लढाई जिंकली आहे, पण मुख्यमंत्री पदावरून जवळपास 10 दिवस खल झाले. सरतेशेवटी बहुधा आता तर मी राहीन नाही तर तू तरी राहशील अशी चॅलेंजेस देणाऱ्यांना काहीही करून त्यांची जागा दाखवायचीच होती, म्हणून सगळं नेपथ्य पुन्हा जुळवून devendra fadnavisांना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर बसवलं गेलंय. पण आता प्रश्न उरतोय तो त्या माणसांचा जे फडणवीसांना बोलले होते, एकतर मी तरी राहीन नाहीतर तू तरी. आता त्यांचं काय होणार? ज्याला संपवायला लोक निघाले होते ते देवेंद्रजी शिल्लक राहिले, उरले, दशदिशा व्यापून घासून पुसून नाही तर ठासून परत आलेत. पण ज्यांनी पुन्हा येईन पुन्हा येईनची खिल्ली उडवली होती त्यांचं काय करायचं? ते निघाले होते devendra fadnavis नावाचा अध्याय संपवायला, तेच आज कर्मधर्म संयोगानं उरलेत केवळ नावापुरते, अगदी औषधाला उरतात तसे. विधिमंडळात तर यांना विरोधी बाकांवर देखील बसण्याचा नैतिक आधार अधिकार उरलेला नाहीये. यांच्या गटात शिल्लक असणाऱ्यांची संख्या विधानमंडळाच्या विरोधी पक्ष आणि विरोधी पक्ष नेता या संकल्पनेची पूर्तता करण्या इतकीही नाहीये. मग आता मित्रांनो तुम्हीच सांगा, कोणी कोणाला संपवलंय, कोण उरलाय आणि कोण जमिनीत पुरलाय, पुरला गेलाय, कोणी आपला पुन्हा येण्याचा वादा पुरा केलाय आणि कोण असा कोणता आव्हानवीर आहे जो तोंडावर उपडा पडलाय. उत्तर फारच सोपं आहे, पण मला माहिती आहे तुमच्या उत्तररूपी कमेंट्स या अगदी भन्नाट असतात. त्यातूनही एखादा नवा विषय निर्माण होतो ज्यावर सहज पुढची 10-12 मिनिटं बोलता येतं. तेव्हा कमेंट जरूर करा. देवाभाऊ पुन्हा आलाय, सोबत दोन सशक्त सोबत्यांनाही घेऊन आलाय. तेव्हा या कुजकट मनोवृत्तीच्या बायकांसारख्या शिव्याशाप आणि टोमणे मारणाऱ्यांना आता तरी देव सुबुद्धी देवो आणि महाराष्ट्र हिताच्या आड न ते येवो हीच अपेक्षा. आज सायंकाळी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणाऱ्या देवेंद्रजींना आमच्या शुभेच्छा. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.